जात पडताळणी, वैधता प्रमाणपत्र, आद्यक्रांतिकार राघोजी भांगरे स्मारक अशा विविध प्रश्नावर आदिवासी कोळी समाजबांधव सध्या आक्रमक झाले आहेत. आज शिवसेना नेते संजय राऊत हे सोलापूर दौऱ्यावर असताना पंढरपुरातील आद्यक्रांतिकार राघोजी भांगरे चौकात महर्षी वाल्मिक संघाच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांचे छायाचित्र हातात घेत जोरदार घोषणाबाजी करून आपल्या समाजाच्या प्रलंबित प्रश्नाकडे संजय राऊत यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणाले की, राऊतसाहेब हे अभ्यासू नेते आहेत. दररोज ते राज्यातील विविध प्रश्नावर प्रखरपणे आपले मत मांडतात. त्यांना आमची विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण इतर प्रश्नावर सत्ताधारी मंडळींना धारेवर धरता, त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नावर ही व्यक्त व्हा. आजचा दिवस आमच्या समाजासाठी द्या. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत, परंतु सत्ताधारी व विरोधक ही याकडे दुर्लक्ष करत आहेत. आज आपण आमच्या सोलापूर जिल्ह्यात आला आहात. आम्ही आपले फोटो हाती घेऊन आपले स्वागत करतो, पण साहेब, जरा आमच्या प्रश्नावर बोला. ते सोडवण्यासाठी एक प्रखर विरोधक म्हणून सत्ताधारी मंडळींना आमचे प्रश्न सोडवण्यासाठी धारेवर धरा. आपणास आमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सद्बुद्धी लाभो हीच श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना. यावेळी महर्षी वाल्मिक संघाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता आपण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौक, पंढरपूर येथे आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी जमात आपल्या घटनात्मक न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम या राज्य शासनाने केलंय. मग आता सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मग माझं त्यांना असं एक मागणं आहे की आमचे सगळे सकल पुरावे असताना, सबल पुरावे असताना, सगळे जेवढे डॉक्युमेंट आदिवासीसाठी पाहिजे तेवढे सगळे उपलब्ध असताना संजय राऊत साहेबांनी पूर्ण राज्याचं, देशाचं, जगभरातलं सगळे विषय मांडतात आणि त्यांच्या खास शैलीतनं मांडतात. पूर्ण उठल्यापासून झोपस्तोवर ते सारखे सारखे विषय मांडत असतात. मग आमचा हा चाललेला अन्याय, आमचा हा अन्याय, आमच्यावर जो चालू अन्याय आहे तो त्यांना दिसत नाही का? मग आमची अशी भूमिका आहे, संजय राऊतनी एक दिवस फक्त आदिवासी कोळी जमातीसाठी घालवावा व आमची जे काय पुरावे आहेत, प्रश्न आहेत, ह्याचा सगळा जाब या महायुतीला विचारावा आणि आमचे कमीत कमी आदिवासी कोळी जमातीचे 70 लाख मतदान आहे. आम्ही 70 ते 80 मतदारसंघामध्ये निर्णायक आहे. कुणाला आणायचं, कुणाला पाडायचं, कुणाला गाडायचं हे आदिवासी कोळ्यांच्या हातात आहे. आज जे आम्ही इथं उभारून घोषणा दिलेल्या आहेत, संजय राऊत साहेबांचे फोटो हातात घेतलेले आहेत. संजय राऊत सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. विठ्ठल रुक्मिणीचरणी एक प्रार्थना करतो की त्यांना सद्बुद्धी घालावी. त्यांनी आमच्या आदिवासी विभागामध्ये चाललेला भ्रष्टाचार, हजारो कोटीचा आदिवासी विभागामध्ये चाललेल्या भ्रष्टाचारावर बोलावं. आदिवासी कोळी जमातीचे 70 लाख मतं असताना, एवढे मतदार असताना, एवढी संख्या असताना हे सरकार जाणून बुजून आमच्याकडे दुर्लक्ष करतंय आणि आमचा जो विषय आहे तो खुलेआम करावा, जाहीर पत्रकार परिषदमध्ये मांडावा, ही विनंती करण्यासाठी आज आमचे सगळे आदिवासी अन्यायग्रस्त समाज बांधव आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि महायुतीनं व महाविकास आघाडीनं आदिवासी कोळी जमातीविषयी लवकरात लवकर भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा आम्हाला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.